नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मलिकवाड येथे सी आर सी पातळीवरील क्रीडा स्पर्धा उत्साहात. एकसंबा सी आर सी पातळीवरील सोळा शाळेच्या सहभागातून मलिकवाड येथील सरकारी शाळेच्या पटांगणात क्रीडा स्पर्धा उत्साहात पार पडल्या. मान्यवरांच्या हस्ते झाडाला पाणी घालून क्रीडा स्पर्धेला चालना देण्यात आली. प्रारंभी मीनाक्षी ढवळे यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर रोपट्याला पाणी घालून कार्यक्रमाला चालना देण्यात आली. क्रीडा ज्योतीचे पूजन ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बाळासाहेब पाटील आणि अक्षय इंगळे यांच्या हस्ते गोळाफेक करून क्रीडा स्पर्धांना चालना देण्यात आली. यावेळी बोलताना ग्रामपंचायत उपाध्यक्ष संभाजी पाटील म्हणाले, मुलांवर शाळेच्या वयात जे संस्कार होतात ते पुढील काळासाठी खूप महत्त्वाचे असतात. मुलांनी उच्च शिक्षण घेण्याबरोबरच क्रीडा व अवांतर स्पर्धांमधून सहभाग दर्शवावा असे सांगितले. यावेळी अक्षय इंगळे, संभाजी पाटील, बाळासाहेब पाटील, सी बी कोरे, कारखान्याचे संचालक ए ए इंगळे, राजेंद्र पाटील, दिलावर नदाफ, गंगाराम केरुरे, S M Mane, Ajit Mane, S N Nivalgi, M B Kerure यांच्यासह शिक्षक, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत दिलीप कांबळे यांनी तर मीनाक्षी ढवळे यांनी आभार मानले. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.